नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
श्री संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग माळशिरस तालुक्यात अकलूज माळीनगर mahalung malkhambi असा palakhi mahamarg विस्तारीकरणात तयार होत आहे. संपूर्ण मार्ग तयार झाला आहे, मात्र माळीनगर येथील रखडलेला पूल असल्याने महामार्गाचा वापर करता येत नाही. tembhurni मार्गे सोलापूर, संभाजीनगर, अहिल्यानगर, latur, bid या मार्गाकडे जाण्याकरता अकलूज माळीनगर tembhurni या रस्त्याचा अवलंब करावा लागतो. माळीनगर येथे di saswad mali sugar factory आहे. कारखाना सुरू असताना वाहनांची वर्दळ सुरू असते, त्यामुळे कायमच या रस्त्यावर गर्दी असते. शालेय विद्यार्थी, शेतकरी व वाहनधारक यांची तर तारेवरची कसरत होत असते. अनेक वेळा अपघात झाले आहेत. कितीतरी जणांनी आपले जीव गमावले आहेत. जीवित व वित्तहानी देखील मोठ्या प्रमाणात झाली आहे. ठेकेदारांनी किती लोकांचा जीव गेल्यानंतर सदरचा रस्ता व पुलाचे काम करायचे आहे असे ठेकेदार व प्रकल्प संचालक यांनी ठरवले आहे, असा प्रश्न नागरिकांना पडत आहे. श्री संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण झाला आहे. फक्त माळीनगर येथील udddanpul अपूर्ण राहिला आहे. तो लवकरात लवकर पूर्ण करावा असे वाहनधारक व स्थानिक नागरिक यांच्यामधून बोलले जात आहे. अन्यथा रास्ता रोको करण्याच्या विचारामध्ये स्थानिक नागरिक आहेत. तर प्रकल्प संचालक यांनी लवकरात लवकर या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावावा अशी सुज्ञ नागरिकांमधून चर्चा सुरू आहे.